माढा लोकसभा मतदारसंघातील तिढा वाढतच चालला असून गेल्या 2 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात राजकीय उलथापालथ झाल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. गेल्या आठवड्यात माढा लोकसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नावाची दुसऱ्यांदा घोषणा झाल्यानंतर महायुतीतील भाजप अंतर्गत विरोध चव्हाट्यावर आल्याने सर्वच राजकीय पक्षातील घडामोडीतही वाढ झाली आहे. विद्यमान खासदारांची उमेदवारी घोषित झाल्यानंतर युतीचे शिवसेना शिंदे गटाचे माढा संपर्क प्रमुख व मोहिते पाटील कट्टर समर्थक संजय कोकाटे यांनी पदाचा राजीनामा देऊन भाजप विरुद्ध व माढा तसेच करमाळा आमदारांच्या विरोधात भूमिका जाहीर करून भ्रष्टाचार पाठीशी घालणाऱ्या भाजपला खडे बोल सुनावले आहेत व मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित करून भाजप विरोधी भूमिका घेतली आहे. तर भाजपमधून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व मोहिते घराण्यातील विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धवलसिंह मोहिते पाटील यांच्या रस्सीखेचीत नाईक निंबाळकर यांनी बाजी मारली होती. ज्यांच्या जीवावर गेल्या आठवड्यात विजयी झाले होते त्या मोहिते पाटलांचाच पंगा गेल्या 5 वर्षात घेतल्याने मोहिते पाटील घराण्यांनी तिकीट मिळाले तर ठीक, नाही तर गेल्या वर्षभरात तयारी चालवली होती. मोहिते पाटील कट्टर समर्थकांनी गेल्या 4 दिवसांपासून बंडखोरीबाबत शिवरत्न बंगला हादरवून सोडल्याने काल रविवारी तेथे सर्व नेते मंडळी व कार्यकर्त्यांची बैठक बोलावण्यात आली होती. तेथे बऱ्याच राजकीय उलथापालथी झाल्या. दरम्यान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष काका साठे यांनी करमाळ्याचे माजी आमदार व कट्टर मोहिते पाटील समर्थक नारायण पाटील यांची कालच भेट घेऊन तुतारी फुंकण्यातील दाखवलेल्या स्वारस्याने सर्वच तालुक्यातील राजकीय गणित बदलण्याचा जणू काही इशाराच दिला गेला आहे. गेल्या निवडणुकीत विरोधात उभे राहिलेले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे व त्यांचे बंधू बबनदादा शिंदे यांना विद्यमान खासदारांनी आपलेसे केल्याने मोहिते पाटील घराण्याच्या रोषात आगीत तेल ओतण्याचे काम केल्याने त्यांच्या समर्थकांच्या भावना अधिकच तीव्र झाल्या होत्या. या पार्श्वभूमीवर काल अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावर कार्यकर्त्यांच्या बैठकीत भाजपचे विद्यमान खासदारांच्या उमेदवारीवर आक्षेप घेऊन अपक्ष किंवा शरद पवार गटातून उमेदवारी घोषित करण्याबाबत दबाव आणला गेला. या बैठकीत माढा लोकसभा मतदारसंघातील 6ही मतदारसंघातील मातब्बर नेते मंडळी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. दरम्यान 4च दिवसांपूर्वी शरद पवारांनी बारामतीच्या लेकीच्या सुरक्षिततेसाठी रासपचे महादेव जानकर यांना माढ्यातून उमेदवारी देण्याची तयारी दर्शवली होती. त्यात मोहिते पाटील घराण्याने भाजपने पुनश्च नाही विचार केला तर अपक्ष नाही तर तुतारीही फुंकण्याची तयारी दाखवल्याने भाजपचेही धाबे चांगलेच दणाणले आहेत.
याच दरम्यान गेल्या निवडणुकीत ज्या अकलूजकरांनी लाखाहून अधिक मताधिक्य दिले त्याचा विरोध पाहता विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मोहिते पाटील यांच्या भेटीचे फरमान काढले होते, पण काल पर्यंत तरी एनकेन कारणाने ते भेटूही शकलेले नाहीत. त्यामुळे माढ्यातील तिढा वाढतच चालला असून मोहिते पाटील व महादेव जानकर यांची त्यास चांगलीच पाचर बसली आहे. तर गेल्या वर्षभरापासून खर्च करून तयारी करणारे व शरद पवार राष्ट्रवादीच्या गटाचे पैठणी बहादर समर्थक म्हसवडचे अभयसिंह जगताप यांनाही या नवीन घडामोडीमुळे पाचर बसल्याने म्हसवडची म्हैस पाण्यातच बसणार की ओढली जाणार हेही माढ्याचा तिढा सुटण्यावरच अवलंबून आहे. या सर्व राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर भाजपचे महाराष्ट्रातील सर्वेसर्वा देवेंद्र फडणवीस यांचे दूत व भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांनी तातडीने रविवारी रात्री उशिरापर्यंत अकलूजवारी करून तेथील राजकीय कार्यकर्ते व नेत्यांचा विरोध पाहून मोहिते पाटील घराण्यांची नाराजी भाजपला न परवडणारी आहे अशी जाहीर वाच्यता दस्तूरखुद्द आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यासमोरच मीडियाच्या माध्यमातून केल्याने भाजपची ही उमेदवारी घोषित करून गोचित झाली असल्याचे दिसून येत आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील सध्या घोषित रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी बदलणार का या प्रश्नावरही वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या हाती असल्याच्या वस्तुस्थितीदर्शक इशारा दिल्याने राजकीय उत्सुकतेत भर घातली आहे. दरम्यान मोहिते पाटील घराण्याला राज्यसभा, विधान परिषदेचे गाजर दाखवून वेळ मारून नेली जाणार की काय याबाबतही उलटसुलट चर्चा राजकीय पातळीवर केली जात आहे. जर उमेदवारी बदलली नाही तर विद्यमान खासदारांना संपर्कातच मतदार ठेवणार की पर्याय निवडणार हाही औत्सुक्याचा विषय ठरणार आहे. उमेदवारी घोषित होऊनही त्यांना भाजपसह महायुतीच्या घटक पक्षांचाही असलेल्या विरोधामुळे भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निवडणुकीच्या अगोदरच बॅकफूटवर गेल्याने भाजपचे वरिष्ठ काही तोडगा काढणार की उमेदवार बदलणार याकडे राजकीय पातळीवर लक्ष वेधले आहे. AJ24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अरुण कोरे, कुर्डुवाडी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.